है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड.
संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेले आणि अत्यंत अटीतटीने झालेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी सलग दुसऱ्यांदा बाजी मारली. पेठ वडगाव येथे खासदार धैर्यशील माने निवडून आल्याचे समजताच वडगावात त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत फटाके उडवून जल्लोष केला. वडगावात खासदार धैर्यशील माने यांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व स्थानिक युवक क्रांती महाआघाडी खंबीरपणे होती. कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करत शहरातील मुख्य रस्त्यावरून रॅली काढली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. नंतर गुळलाईन येथे राम मंदिर येथे पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर युवक क्रांती आघाडीचे संस्थापक अध्यक्ष व वडगावचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष स्वर्गीय शिवाजीराव सालपे अण्णा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. संध्याकाळी शहरातील मुख्य नगरपालिका चौकात कार्यकर्त्यांनी भव्य आतिषबाजी केली. नवनिर्वाचित खासदार धैर्यशील माने यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींचे आभार मानले आहेत.
नमस्कार. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून ऋण व्यक्त करतो, तुमचे आभार व्यक्त करतो. आपण परत एकदा माझ्यावर लोकसभेमध्ये काम करण्याची जबाबदारी दिलेली आहे. आपला खासदार म्हणून, आपला प्रतिनिधी म्हणून सामान्य माणसाचे प्रश्न सोडवणं, या मतदारसंघाला परत एकदा नवीन उंचीवर घेऊन जाणं हे माझं कर्तव्य आहे. आणि या कर्तव्य भावनेतून येणाऱ्या काळामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधणं, त्याला सर्व स्वरूपानं या ठिकाणी ताकद देणं ही माझी जबाबदारी आहे. आपण दिलेल्या ताकदीच्या जीवावर परत एकदा लोकसभेचं रणशिंग आपण फुंकल्यानंतर यशस्वी घोडदौड या ठिकाणी चालू ठेवली. मनापासून आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. महायुतीचे सर्व नेते मंडळी ज्यांनी माझ्या पाठराखण केली, सर्व कार्यकर्ते जे अगदी रात्रंदिवस माझ्यासाठी झटले, त्या सर्वांचे मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि मीही पुढची पाच वर्ष शंभर टक्के तुमच्यासाठी उपलब्ध असेन आणि तुमच्या कामामध्ये असेन, ज्याचा फायदा माझ्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी निश्चितपणे होईल. आपण दिलेल्या मताची उतराई कामाच्या रूपानं देणं हे माझं कर्तव्य आहे आणि ती उतराई येणाऱ्या काळामध्ये आपल्याला देताना धैर्यशील प्रत्येक गावामध्ये दिसेल. खूप खूप धन्यवाद.
सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.